आज आपण बघणार आहोत मस्त अशी कडाकण्याची रेसिपी. ही रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. गव्हाच्या पिठापासून आणि मैदा थोडा आणि रवा याच्यापासून मी ही रेसिपी बनवलेली आहे. त्यामुळे ही रेसिपी आहे तर ती शेवटपर्यंत तुम्ही नक्की पहा आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. तर चला न तेलकट होणारे आपण कडाकणी आहेत तर ती आज बनवून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर इकडे आहे ना सर्वप्रथम आपण काय करूया, गूळ जो आहे ना तर तो वितळायला ठेवूया. याच्यामध्ये आता पातेल्यामध्ये गूळ टाकून घेऊया. अर्धी वाटी गूळ घेतला आहे मी, तुम्ही हवं असल्यास गोड कमी जास्त करू शकता. आता याच्यामध्ये पाणी ओतूया, जेवढं गूळ बुडेल फक्त एवढंच पाणी ओतून घ्यायचं आहे आणि पाण्याचं गुळाचा आहे ना पाक बनवून घ्यायचा, म्हणजे पाक बनवायचा नाही, फक्त गूळ वितळेल एवढंच फक्त करून घ्यायचं आहे. असं एकसारखं हलवून घ्यायचं म्हणजे गूळ आहे ना छान वितळायला मदत होते. काय जास्त उकळी वगैरे आणून द्यायची नाही याला, फक्त गूळ वितळेल अशा दृष्टीने हलवून घ्यायचं आहे. छान असा गूळ वितळला आहे. आता गॅस बंद करून घेऊया आपण आणि हे थोडं एका साईडला आता असंच थंड आहे ना तर ते व्हायला ठेवूया. तोपर्यंत आपण आता कणिक मळून घेऊया. आता आपण आहे ना कणिक मळायला घेऊया. याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे ते म्हणजे हा मैदा आहे, एक वाटी मैदा घेतला आहे. एकच प्रमाण घ्यायचं वाटीचं, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. तुम्ही फक्त गव्हाच्या पिठाचं पण बनवू शकता. आणि याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे ते म्हणजे 4 चमचे रवा टाकायचा आहे. थोडा खुसखुशीतपणा असतो ना तर तो येतो. हे बघा मी इकडं 3 ते 4 चमचे रवा टाकला आहे. आता याच्यामध्ये आपण टाकूया चवीपुरतं मीठ. गोडाचा पदार्थ असला तर मीठ असणं आवश्यक आहे. आता बघू शकता कडकडीत तेलाचं मोहन केले, 2 पळ्या आहे, ते घ्यायचं आहे याच्यामध्ये टाकून आणि छान असं आपल्याला आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही ना याच्यात रव्याच्या ऐवजी बेसनचं पीठ पण घेऊ शकता. छान असा खमंग असा वास येतो आणि खुसखुशीत होतात त्यामुळे, आणि रव्यामुळे पण होतात. तेल टाकलं ना की तेलात छान असं तेल सगळीकडे लागलं पाहिजे. छान असं मळून घ्यायचं आपण आता हे. आता तेल लागलं हे कसं ओळखायचं, छान सगळीकडे हे बघा असा मुकटा होतो त्याचा, बघा मस्त असं होतंय. तर चला हे झालं आपलं आता गाठी वगैरे सगळ्या मोडून झाल्यात, मिक्स करून झाले. आता याच्यामध्ये आपल्याला गुळाचं थंड केलेलं पाणी आहे तर ते टाकून घ्यायचं आहे आणि त्याच पाण्यामध्ये सर्व आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आता आहे ना गुळाचं पाणी आहे ना ते हळूहळू टाकून मळून घ्यायचं आहे, जास्त नाही, आणि गाळून घ्यायचं आहे. हळूहळू टाकून हे मळून घ्यायचं, किती थोडासा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा. हे बघा एकदम परफेक्ट होईल असं वाटतंय. आता हा गोळा आहे ना चांगला मी मळून घेते.
यात ना जसं जसं मला लागेल तसं थोडं थोडं पाणी हे करून घेणार आहे, गुळाचं पाणी एकदम जास्त नाही, थोडंसं, आणि मळून घ्यायचं आहे. एकदम पातळ पण करायचं नाही, कसं आपल्याला पातळ बनवायचे असतात लाट्या, त्यामुळं काय होतं की जर तुम्ही पातळ बनवतं ते खाली चिकटेल, पिठाचा वापर करावा लागेल जास्त, त्यापेक्षा एकदम हळूहळू आहे तर ते पाणी टाकून गुळाचं मळून घ्यायचं. चला आता हे सगळं मी मळून घेते. तर बघा इकडं छान असं का ते मळून घेतलं आहे मस्त, एकदम मस्त असा गोळा झालेला आहे. आता हे थोडंसं काय होतं, रवा टाकला आहे ना त्यामुळे भिजायला थोडा वेळ लागेल, एक 10 ते 15 मिनटं आपण हे भिजत ठेवूया. तर चला आता हे 10 मिनटं मी असंच भिजवून देते. तर बघू शकता 10 मिनटं झालेले आहेत आणि छान असं पीठ आपलं झालेलं आहे. तर हे आहे ना, आता आपण याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया मस्त असे आणि लाटायला घेऊया. चला एवढ्या एवढ्या आकाराचे बघा मी गोळे घेतलेत आणि छान असं आपल्याला आहे ना पातळ लाटून घ्यायचं आहे, एकदम पातळ. तुम्ही तेलाचा वापर करू शकता, पण इकडं न तेलाचा वापर करताही खूप छान होतात हे. एकदम आपण घट्ट मळलेलं आहे पीठ, हे जे आहे ना तर ते एकदम घट्ट मळलं आहे पीठ. आता छान असं मी एकसारख्या ह्या एकदम पातळ अशा लाटून घेते जे कडाकणी आपण आहेत तर ती. बघा पिठाचा वापर अजिबात करायचा नाही आहे, तेलाचा पण अजिबात केलेला नाही वापर. तर छान असं हे मी लाटून घेते. तर बघू शकता एकदम छान अशी पातळ आपली लाटून झालेली आहे, एकदम चपातीपेक्षा पातळ आहे लाटी ती बनवून घ्यायची. आता तेल एका साईडला मी ठेवलं आहे गरम करायला एकदम मीडियम फ्लेमवर. चला मीडियम फ्लेमवर आपलं आहे ना तेल तापलं आहे. आता याच्यामध्ये हे सोडून घेऊया आपण आणि लक्षात ठेवायचं करपलं नाही पाहिजे. छान असं दोन साईडने भाजून घेतलं. आता हे आपण काढून घेऊया. तर आता अशा प्रकारे काय करते, ह्या बाकीच्या ज्या लाट्या आहेत तर त्या पण मी करून घेते आणि अजून एक दोन आहेत ना तर त्या तुम्हाला तळून दाखवते म्हणजे अंदाज येईल. छान अशा पातळच लाटून घ्यायचं शक्यतो. चला एक दोन आहेत ना तर त्या तळून दाखवते. जास्त ठेवायच्या नाहीत, नाहीतर बाहेरच तोपर्यंत त्याचा कलर आहे ना चेंज होतो. तेलामध्ये जास्त वेळ ठेवू नका.
एकदम कमी आणि मीडियम अशा फ्लेमवर हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत, एकदम खुसखुशीत होतात त्यामुळे. चला हे असं झाले, आता काढून घेऊया. तेल वगैरे अजिबात याच्यामध्ये राहत नाही आणि साईज आहे ना तर ती कमी जास्त मी केलेली आहे. हे बघा, लगेच पलटून घ्यायचं, जास्त वेळ ठेवू नका. कमी जास्त साईज केलेली आहे आपण. आणि मस्त असं आता हे तळून घेते मी, छान असं तळून घ्यायचं. बघा लगेच काढून घ्यायचं आता हे. आता आपण या गुळाच्या बनवलेल्या आहेत त्यामुळे कलर आहे ना गव्हाच्या पिठाच्या आणि गुळाच्या बनवल्या त्यामुळे कलर हा असाच येणार याला. तर चला आता हे काढून घेते आणि आपण काय करूया आता, हे बघा ह्यात काढून घेते, किती मस्त दिसत आहेत ना, एकदम खुसखुशीत. तेल असं दिसतं तुम्हाला पण तेल अजिबात राहणार नाही याच्यामध्ये. हे बघा, तर चला मी सगळ्या ज्या आवड्या आहेत ना तर तेवढ्या सगळ्या करून घेते कडाकणी आता. तर बघू शकता मस्त अशा झटपट आणि सोप्या मी इन्ग्रेडियंट्समध्ये सांगितलेली आहे ही रेसिपी. तर ह्या नवरात्रीमध्ये आहे ना ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करायला विसरू नका. तर कशी वाटली, योग्य प्रमाण पण मी याचं सांगितलेलं आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. कशी वाटली ही रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तर सर्वांना बाय बाय.